नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालील 105 क्विंटल, जास्तीत दर 5200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 400 क्विंटल, जास्तीत दर 5370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5105 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चोपडा जळगाव या ठिकाणी अवकालेले 6 क्विंटल, जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4951 रुपये क्विंटल जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे या ठिकाणी जास्तीत दर 5215 रुपये.